आज आपण जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. निवेदन कशासाठी दिले आहे?
सध्या तामलवाडी येथे चर्चेत असलेला विषय म्हणजे MIDC. MIDC म्हणजे जवळपास 370 एकरामध्ये MIDC होत आहे. ते MIDCमधील 35 ते 40 शेतकरी असे आहेत की ते जमीन देण्यास तयार नाहीत. कारण त्याचं असं कारण आहे की ज्यावेळेस MIDCचा विषय घेतला त्यावेळेस दोनदा तीनदा व्यापाऱ्यासंग मिटिंग घेण्यात आल्या, परंतु शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची नोटीस नाही किंवा मीटिंग नाही, कुठल्याही प्रकारचं सांगण्यात आलेले नाही. त्यामुळे शेतकरी 35 शेतकरी जवळपास नाराज आहेत, कारण ते शेतकरी अल्पभूधारक आहेत, त्यांना उदरनिर्वाहाचं दुसरं काही साधन नाही. आणि आम्ही ह्याच्या अगोदर दोनदा निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं होतं. आता हे तिसरं निवेदन आहे. या निवेदनाचा उल्लेख असा केलेला आहे की आम्ही स्पष्ट त्यात लातूरचे MIDC अधिकारी भांबरे साहेब, निलेवार साहेब, तसेच तामलवाडी येथील तलाठी मॅडम राजमाने, तसेच गावकरी व शेतकरी भरपूर जण आम्ही आमच्या शेतामध्ये पडीक जमिनीचे क्षेत्र लातूरच्या साहेबांना सांगितलं होतं की बाबा ते क्षेत्र पडीक आहे, ते क्षेत्र तुम्ही ॲक्वायर करण्यात यावं व जी बागायत जमीन आहे ती वगळण्यात यावे. मग भांबरे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले होते की तुमच्या बागायत जमीन आम्ही वगळण्यात येतो, परंतु आमच्या जमिनी वगळण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे आम्ही आज एकदा कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात असा उल्लेख केला आहे की जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर 2 डिसेंबरपासून आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. तामलवाडी येथे ग्रामपंचायतच्या समोर आमरण उपोषण करणार आहोत.